नाही, एक एकच गाय आहे आणि आम्ही एकच गाय ठेवलेला आहे.
दिसतं काय दिसतंय?
म्हशी वगैरे आपल्या काय काहीच नाही, फक्त एकच गाय आहे.
हां,
वर्षाला आम्हाला दोन एकराचं उत्पन्न देऊन जात आहे.
म्हणजे वर्ष वर्षाला
दोन एकराचं एवढा उत्पन्न देऊन जातं. दोन एकर जमिनीची जेवढी उत्पन्न आहे ते एक आपली गाय देऊन जाते. वडीलधाऱ्या माणसापासून मी त्यांच्या अंदाजानुसार हे पालखीला सुद्धा चालणार सारखी ही बैल आहे. तेवढा हायटेड आणि लांबी रुंदीला हे उत सर्वोत्कृष्ट निघणारा हा खोंड आहे.
म्हणजे पालखीच्या मापाचा बैल होऊ शकतो बाबा.
हा पालखीचा मापाला हंड्रेड पर्सेंट तेवढा मापाचा मोठा बैल आहे.
हं, हं.
आता हे फक्त तुम्ही पाहू शकता, हे पाच महिन्याचा खोंड आहे. हे पाच महिन्याचं तुम्हाला कोणाला सुद्धा वाटणार आहे मी खोटं बोलत आहे.
हं, हं.
आणि ह्याच्या जन्माचे माझ्याकडे व्हिडिओ फोटोज आहेत, लो लोकेशन सकट डेटचे माझ्याकडे, ते सुद्धा मी तुम्हाला शेअर करू शकतो.
हं, हं, हं. एकच गाय आहे काय आपलं नॉर्मल?
हो, एकच गाय, एकच गाय आहे.
हं, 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 हं.
असा आहे बघा आमचा <laughs> खोंड.
हं, हं.
एक लाख पासष्ट विकला आणि ह्याचं ह्याला सुद्धा आले तर चांगलं जे सांभाळणारे, विशेषतः पहिल्यांदा सांभाळणारे आणि जे चांगले पैसे मिळतील त्यांना हे आपण कसं परफेक्ट आहेत. शेंगा सुद्धा एक नंबरचे आहेत. तुम्ही पाहू शकता कसं आहे. माझ्या हे माझा हाईट आहे साडेपाच पावणे सहा फूट. आता ह्याची हाईट बघू शकता तुम्ही किती आहे.
मंडळी, मी सध्या भंडारकवठे, अ, दक्षिण तालुक्यात आहे ना, दक्षिण सोलापूर तालुका, अ, भंडारकवठे या गावामध्ये आणि कायम आपण खिलार साम्राज्य चॅनलच्या माध्यमातून जी काही दडलेलं गोधन आहे ते आपण दाखवण्याचा प्रयत्न करत असतो.
हा, दक्षिण सोलापूर. हो,
आणि मी सध्या सुधीर कारभारी भाऊच्या दावणीला आहे. भाऊ नमस्ते.
नमस्कार दादा.
आ, आम्हाला तुमच्या दावणीचं जी काय गाय किंवा खोंड आहे त्या खोंडाबद्दल आणि गायबद्दल माहिती द्या.
हा, ही गाय आहे आमची, पाहुण्यांनी दिलेली गाय आहे.
हां,
ही आमची गाय पाहुण्यांनी दिलेली आहे आणि ह्याच हे तिसरा खोंड आहे.
तिसरा.
हा, तिसरा खोंड आहे.
हां हां.
पहिला खोंड आपण ह्याच्या जेऊर पाटलांना दिलंय.
बर, कितीला दिलता ती?
ते एक लाख एक पासष्ट हजारला दिलं होतं ते.
हां हां हां.
आणि दुसरा दुसरा खोंड आपण दिलाय शंकर बिराजदार यांना.
बर, म्हणजे किती वेळ येताच की जी तुम्ही सांगताय आता सध्या?
ती ते ते दिलं अगोदरच जेऊर पाटलांना दिलेलं पहिले पहिलेच होतं.
हां,
आणि जे शंकर बिराजदारला ते दुसरा खोंड आहे आणि हा तिसरा खोंड आहे.
बर.
शंकर बिराजदारला तीन महिन्याचं वासरू असताना एक पासष्टला आम्ही दिला होता.
दादा, आम्हाला हे सांगा की तेव्हा तुम्ही जी खोंड दिला तेव्हा आपण एक छोटासा प्रयत्न केला की बाबा व्हिडिओच्या माध्यमातून दाखवायचा की एक लाख पासष्ट हजार तुम्हाला खरंच म्हणजे तेवढी रक्कम दिलेली का?
बर, हो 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 शंभर टक्के दिलेले आहे.
हां
आणि ते कॅश सकटाचा पण तुमच्या चॅनलच्या माध्यमातून खिलार साम्राज्य चॅनलच्या माध्यमातून अख्खी पूर्ण महाराष्ट्र बघितलेला आहे.
हां हां हां
ते हंड्रेड पर्सेंट क्लिअरच आहे. आणि हे मडसनाळा काम्याचा पैदास आहे.
हां. आता ह्या खोंडाबद्दल आम्हाला लहानपणापासून म्हणजे बाबा कधी जन्म झाला किंवा एकदम जातीवंत म्हणजे काय म्हणतात, एक जातीवंत मोठं माप आणि एकदम व्हाईट गोल्ड, बरोबर ना?
हा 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 रेशम, व्हाईट रेशम म्हणायला काय हरकतच नाही.
एकदम व्हाईट गोल्ड. तर हां हां
प्युअर रेशम का रेशम म्हणायला काय हरकतच नाही.
हां
हे मणसुना कामाचा पैदास आहे आणि कार्तिक यात्रेमध्ये आम्ही याला नेलेला होता.
बरं. म्हणजे कार्तिक वारीमध्ये नेलं होतं का?
हा हो हो आणि वारीला नेला होता पूर्ण.
हां
अं, कार्तिकी जत्रामध्ये आपला एकच खोंड असा होता टॉप क्वालिटीचा तिथं की पूर्ण सगळ्यांचंच लक्ष वेधून घेतलं होतं ते.
हां
आणि दोन युट्यूबर सुद्धा आले होते, त्यांनी सुद्धा युट्यूब टाकले, व्हिडिओज टाकले. तर चांगले हो, आपलं खोंड आहे.
हां बरं बरं. आता तुमचा जी काही भाग आहे इकडचा, हा नेमका भाग कुठं आहे नेमकं ते सांगा आम्हाला जरा.
हो. अं, आमचा बा आम हा आमचं कर्नाटकला आम्ही तीन किलोमीटर लांबून आहे फक्त.
म्हणजे कर्नाटक किती लांब आहे बाबा, काय असं पूर्ण माहिती द्या असे.
तीन ते चार किलोमीटर नंतर भीमा नदी लागते, तिथून कर्नाटक लागतो.
बरं.
कर्नाटकच्या महाराष्ट्र बाउंड्री आणि कर्नाटक टचला आहे आम्ही.
हां, म्हणजे कर्नाटक म्हणजे महाराष्ट्रातलं सगळ्यात शेवटचं गाव आहे का?
हा हा महाराष्ट्रामध्ये शेवट कडेलाच आपलं गाव आहे.
हां हां. आता हा जो खोंड आहे आ, किती महिन्याचा आता म्हणला तुम्ही?
ह्याचा जन्म आहे वीस मे.
वीस मे.
हा, आज पाचवा पाच पूर्ण हो- होत आलेला आहे, पाच पूर्ण झालेला आहे.
हां हां.
सहाव्या महिन्यात सुरू सुरू आहे.
बरं बरं. आता गाईजवळ या जरा. गाई एकदम गा म्हणजे खोंडासारखी किंवा अशी एकदम जातीवंत पांढरी शुभ्र अशी गाय आहे बरं का.
हा हा.
आ, किती गाय आहे, दूध किती आहे आपल्या गाईला?
दूध कमी आहे, एक दीड दोन लिटर दूध आहे.
हां हां
सकाळी एक दीड दोन एक लिटर असेल, संध्याकाळी एक लिटर भर असेल.
हां हां. हम्म, हम्म, हम्म. आता एकच गाय आपल्या दावणीचं मी बघतोय, आपल्या इकडे काय दिसतं काय दिसतंय?
हो हो हो. नाही नाही, एक एकच गाय आहे आणि आम्ही एकच गाय ठेवलेला आहे. म्हशी वगैरे आपले काय काहीच नाही, फक्त एकच गाय आहे.
हां,
वर्षाला आम्हाला दोन एकराचं उत्पन्न देऊन जात आहे.
म्हणजे वर्ष वर्षाला
दोन एकराचं एवढं उत्पन्न देऊन जातं. दोन एकर जमिनीची जेवढी उत्पन्न आहे ते एक आपली गाय देऊन जाते. ते एक लाख पासष्ट विकलं आणि ह्याचं ह्याला सुद्धा आले तर चांगलं जे सांभाळणारे, विशेषतः पहिल्यांदा सांभाळणारे आणि जे चांगले पैसे मिळतील त्यांना हे आपण द्यायचं आहे.
म्हणजे चांगली रक्कम किंवा एक चांगलं
हा, चांगली रक्कम ज्यांनी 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 करणार आहे, चांगली रक्कम ज्यांनी देणार त्याला आपण देणार आहे.
म्हणजे का असं तुम्ही एवढं किंमत सांगताय किंवा या बोलण्यातनं आपल्याला म्हणजे एवढी तुम्ही बोलताय ठा ठामपणे, तर एवढीच किंमत का आली पाहिजे बाबा असं काय?
हा हा. तसं आपलं खोंडच तसं आपलं आहे, वळूचा खोंड आहे, क्वालिटीचा आहे, त्यामुळं आपल्याला एवढं आपण एवढं रेट सांगतो याची.
हां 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 हां
चांगली चांगला हे आहे
हां हां. आता खोंडाबद्दल काय सांगाल, म्हणजे काय नेमकं कसं काय खुराक वगैरे काय किंवा दूध किती पित आहे, किती काढताय तुम्ही?
हाईट. आपण जन्मला आता तीन वेत झाले, आपण आपलं गाईचं दूध कसलं आपण बघितलेलं नाही. आपण अंदाजीनेच तुम्हाला अख्ख्या पूर्ण महाराष्ट्रालाच आपण सांगतो की अंदाजे सांगितले मी, कधीच असं त्याच्या थानामध्ये हात घालून आपण कधीच दूध काढलेलं नाही.
हां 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 हां.
हा, जे आहे जे आहे तेवढंच दीड एक दोन अंदाजेला आपण सांगितलंय, असं असं आपण सांभाळतोय.
पूर्ण हं. तरी पण तुमच्या अपेक्षा नेमकं काय आहे बाबा, एवढं पैसे आलं तर किंवा एखादी रक्कम एवढं आलं तर द्यायचं. मागणी कितीला पहिला सांगा. मागणी माग
मागणी मागणी ह्याला झालेला आहे दीड ते एक लाख वीस पासून दीड लाखापर्यंत मागणी झालेला आहे.
हां हां.
चांगले जर जे सांभाळणार असतील त्यांना आपण हे द्यायचं विचारात आहे.
हं. हां हां.
आता आम्ही हॉर्ती यात्रेमध्ये येणार आहे खोंड आणि गायला घेऊन.
हं.
जे येणार असतील तर हॉर्ती यात्रेमध्ये येऊन भेटावे व आपले हे करावे, जे मागणी असेल त्यांच्या जमत असेल तर खरेदी करू शकतात त्याने.
हं. हं, हं, हं. आणि काय सध्या आपलं तुम्हाला गायची आवड वगैरे कसं काय नेमकं, म्हणजे का आधीपासून होत्या गाय आपल्याकडं?
नाही, आपण पूर्वीपाशी आमच्याकडे गाय होती, परंतु असली खिलारची नव्हती, जवारी गाय होती आपल्याकडे.
हं.
आमचे वडीलधारी माणसं सांभाळत होते.
हं.
आता हे आमच्याकडं आमच्या मामांनी दिलेला होता हे हे गाय, मग तेच आपण सांभाळले आणि ते सर्वोत्कृष्ट गाय आहे.
हां.
आपल्या भागामध्येच एक नंबरची माझी गाय आहे.
हं, हं, हं. आता सध्या खोंड जरा म्हणजे जास्तच गरम आहे काय?
हो, भरपूर मडसनाळ काम्याचं असं खोंड असं कुठलंच आतापर्यंत नरम असं निघलेलंच नाही.
हं.
तुम्ही वळूला सुद्धा वापरू शकता, बाय चान्स तुम्ही जर रेसिंगला सुद्धा वापरणार असाल तरी सुद्धा वापरू शकता. आणि हाईटला सुद्धा चांगलं आहे, पायामध्ये चांगलं आहे, लांब रुंदी, कान सगळं कसं जसं पाहिजे तसं परफेक्ट आहे. शिंग सुद्धा एक नंबरचे आहेत. तुम्ही पाहू शकता कसं आहे. माझ्या हे माझा हाईट आहे साडेपाच पावणे सहा फूट. आता ह्याची हाईट बघू शकता तुम्ही किती आहे.
काय अजून शरीर बांधाबद्दल काय सांगाल, म्हणजे कसा असायला पाहिजे बाबा ह्या वयात खोंड?
शरीर शरीर ह्या वयामध्ये एवढ्या हाईटचे वळू वळूचे खोंड एवढा हाईट नसतातच, म्हणजे बाकीचे छोटे छोटे असतात, हे जरा चांगलेच लांबी रुंदी हाईट शेपूट सगळं पाय बांधा सगळं जसं पाहिजे तसं आहे आपलं खोंड.
हं. हं. आता ह्या भागातील व्यापारी मंडळी म्हणा किंवा आपली जी काही गावखेड्यात तिकडे राहतात बाबा लोक, ह्याला तुमच्या इकडे गावात म्हणजे काय म्हणतात बाबा, काय खोंड असं तसं काय झाले देऊन टाका, एवढे पैसे आलं हे आलं तर?
हा, काय लोक हौसे नवशे गवशे असतात. जे आपण काही लोक चांगलं सांगतात, काही लोक वाईट सांगतात. ए
हां हां. म्हणजे काय देऊन टाका लय झालं पैसे किंवा असं?
हा हा लय झाले पैसे असं सांगतात. जे आपलं माल आहे, आपलं क्वालिटी आपल्याला माहित आहे. महाराष्ट्रातून पुष्कळ फोन येतात मला, महाराष्ट्रातून कर्नाटकातून विचारतात की कसं काय अमकाला दा तमकाला दा.
हां.
मी म्हणतो माझं प्युअर गोल्ड आहे, कुठं सधी ठेव कुठं जरी ठेवलं तरी हे विकणार वस्तू आहे, म्हणून मी आजपर्यंत कमी रेटमध्ये दिलंच नाही त्यांना.
हं, हं. आता आम्हाला गाईची किती वेतं झाली म्हणलं?
या गाईचा हा तिसरा खोंड आहे.
तिसरं वेत.
हो,
आता पहिल्या वेताचं खोंड तुम्ही कितीला दिलं?
ते पहिल्या वेताचा खोंड ते जेऊर पाटलांना पासष्ट हजारला दिलेला आहे.
बरं. आणि दुसऱ्या व्यताचं
दुसरा वेत्याचा खोंड आम्ही शंकर बिराजदारला दिलेला आहे एक लाख पासष्ट हजारला, तीन महिन्याचा होता ते.
तीन महिन्याचं होतं आणि एक लाख पासष्ट हजारला तुम्ही दिलं.
हा हा हो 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 हो
आपला व्हिडिओ वगैरे तुम्ही मगाशी बोललं. तर दादा आता काय काय जणांना वाटतं की बाबा ही एकदम अडचणीतलं गाव आहे किंवा इथं एवढ्या गावामध्ये किंवा असं एवढं पैसे म्हणा किंवा एवढी रक्कम येणे मुश्किल आहे.
हा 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 हम्म, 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 हम्म.
तर तेव्हाचा आपण व्हिडिओ काढला, सगळ्यांना माहीत आहे.
हो हो हो
तर आता सध्या हा जी काही खोंड आहे तर ह्याला जास्तीत जास्त मागणी ही महाराष्ट्रातून आहे का कर्नाटकातून आहे?
हा महा महाराष्ट्रातून नाशिक, पुणे आणि आपलं कोल्हापूर, नगर साईडच्या पासून लोकांची मागणी होती.
हां,
आपल्याला ते त्यांनी बोललेलं रेट आपल्याला पटलं नाही आणि विशेष करून आपण यात्रेला आपण अंदाज काढण्यासाठीच नेला होता, द्यायचंच नव्हतं आपल्याला.
म्हणजे हाऊस म्हणून किंवा आपलं काय हो आपल्याकडे काय आहे ते दाखवण्यासाठी.
हा, हौस म्हणून उगी लोकांना दाखवण्यासाठीच आपण, हा लोकांना दाखवण्यासाठी मी नेला होता. ह्या कोंडामुळे आता मला महाराष्ट्रामध्ये लोक ओळखायला सुरू झाले आता.
हम्म, हम्म, हम्म. आता एकच गाय आहे काय आपलं नॉर्मल?
हो, एकच एकच काय
हम्म, हम्म, हम्म,
असा आहे बघा आमचा <laughs> कोंड.
हम्म. आणि ह्याला हे काय म्हणते ते वरचं काय म्हणजे खायला खुराक वगैरे काय त्याला देत आहे?
खुराक आपण शेंगा पेंडा चालू आहे आणि जे काय आपलं शेतातला हिरवा चारा आहे आणि गाईचं थोडंफार दूध पित आणि चांगला चारा खात आहे, चांगलं पाणी पित आहे, पेंड सुद्धा चांगलं खात आहे, खायला प्यायला एकदम व्यवस्थित आहे.
हम्म. हम्म. हां हां. आणि जेव्हा तुम्ही कार्तिक वारीमध्ये नेलं तेव्हा दूध पित होतं?
हो हो, पेत होतं. आम्हाला ते म्हणजे असं ते गायला नेलं नव्हतं आपण, तेच आपल्याकडनं चुकलं होतं. गायला न्यायला पाहिजे होतं, ते जरा गाडीचा ॲडजस्ट चुकला, आपला टमटम नाही मिळाला म्हणून मी आपण गा गाय नाही नव्हता नेला तिथं.
हम्म. तर दादा आपल्याला इथं आवाज येतो इथं पलीकडं, ते काय आम्हाला सांगा जरा पलीकडं.
हे पलीकडं लोकमंगल शुगर फॅक्टरी आहे, ते कारखाना चालू आहे, त्याचा आवाज येतोय तुम्हाला.
बरं. हां हां.
हा
आता इथं कारखान्याची बैल वगैरे आहे तिथं अजून बी, म्हणजे बैलांनी ऊस वगैरे आणतात?
हो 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 आहेत की.
हां हां.
इथं बाजूलाच रोडनीच बैलगाडी जाते, कारखाना आहे, ते साखर कारखाना आहे सुभाष बापू यांचा, याला शिवेला चिटकूनच आपलं शेत आहे.
हम्म. हां हां. हां हां. तर भंडारकवट्यापासून किती लांब आहे तुमची वस्ती?
भंडारकवट्यापासून आपलं गाव आहे अडीच ते पावणे तीन किलोमीटर अंतरावरती.
हम्म, हम्म, हम्म.
लोकमंगल शुगर फॅक्टरी जरी तुम्ही गुगलला टाकलं तर आमच्या शेडला येऊन पोहोचणार तुम्ही.
म्हणजे जवळच.
अख्ख्या महाराष्ट्र. हा, टचच आहे आपण, फक्त झाडी झाडीमुळे तुम्हाला कारखाना दिसत नाही.
हां. हम्म, हम्म. मित्रांनो बघू शकता तुम्ही, एक जातीवंत गायचा एक जातीवंत मोठ्या मापाचा खोंड जे की पाच महिने वयाचा आहे आणि नाकाडी वगैरे काय एकदम मस्त.
हा
तरी आता त्याला काय सकाळी व्यायाम वगैरे कुठं फिरायला वगैरे काय असं, आता इतके गाड्या वगैरे येतात ती काय बुजते कसं काय करते?
आमच्या आम्ही रोड साईडला ह्याला नेत नाही आणि आमचा इकडं क्षेत्र आहे ह्याच्यासाठी लांब रस्ता ठेवलेला आम्ही आणि सर्वांसाठी आपण रोज सकाळी थोडं पळवतो याला.
हं. हं. पळवता.
हा चांगलं करंट आहे, एकदम पिकअपदार आपलं खोंड आहे.
<laughs> पिकअप म्हणजे
हा एकदम एकदम पिकअपदार मडसणार काम आहे, म्हणजे त्याचा त्याचाच झेरॉक्सच आहे, सेकंड झेरॉक्स.
हं, हं, हं.
हा जे इच्छुक शेतकरी अथवा इच्छुक खोंड सांभाळणारे इन प्रेमारी अथवा इंटरेस्टेड ज्यांनी आहे, आता तुम्ही दोन चार दिवसामध्ये आमच्या शेताला व्हिजिट देऊ शकता, नाहीतर मी शंभर टक्के तुम्हाला भारतीय यात्रामध्ये भेटणार आहे.
प्रेमारी प्रेमी. प्रेमी. हां. हां, हां, हां.
जे काही सर्व हा खिलार प्रेमी असतील, हा खोंड वगैरे ज्यांना घ्यायचं आहे, हा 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 पांढरा सोनं म्हणण्यापेक्षा सिल्कच म्हणायचं जास्तीच मला आवड आहे.
खिलार प्रेमी वगैरे कोण असतील? हां, हां. जे काही त्यांना खोंड वगैरे घ्यायचा आहे किंवा दावणीला एक असं एक व्हाईट गोल्ड किंवा एक पांढरं सोनं सांभाळायचं आहे. हं, हं, हं.
हा प्युअर रेशमच आहे.
आता तुम्ही जेव्हा मडसनाळ कामाकडे इथून गेला, तुम्ही म्हणलं मगाशी की किती कर्नाटक कर्नाटक किती बाउंड्री किती किलोमीटर आहे?
हम्म इथून तीन किलोमीटर वरती आपला बाउंड्री लागतो कर्नाटकचा.
आणि तुम्हाला मडसनाळ काम्या म्हणजे हा
इथून इथून मला पासष्ट किलोमीटर भरलेला आहे मडसनाळ कांबे.
मडसनाळ काम्या पासष्ट किलोमीटर.
हा
हां. तर का म्हणजे तीच का बैल भरवला किंवा का तुमच्या डोक्यात ती बैल आला असं काय?
तसं म्हणजे ते बैलाची शरीर, पायाची बांधा आणि त्याची करंट हे त्या बैलाची मेन विशेष आहे. त्याच्या बैलाचे म्हणजे रेससाठी सुद्धा त्याचे खोंड वापरले जातात आणि वळूसाठी सुद्धा चालतो तो खोंड.
हं, हं, हं. तर अंदाज तुमचा आता तुम्ही आम्हाला सांगितला, तर हा किती माप होईल बाबा ह्याचं काय काय सांगू शकता ह्याच्याबद्दल?
हा
किती माप माप किती होईल ह्याचं बाबा भविष्यात?
माप हाईटला म्हणते का भविष्यात? हे बघा, तुम्हाला सांगावं म्हटलं तर भविष्यामध्ये कुणी सुद्धा कुणाचं माप अथवा त्याचं अंदाज,
नाही नाही ह्याचं खोंड खोंडाचं हाईट किती होईल हाईट?
हाईट माझ्या अंदाजाने ह्याचे डबल पाच ते साडेपाच फूट हाईट ह्याचे कंपल्सरी होणार, पाच साडेपाच सहा फूट पर्यंत.
हां हां हां. तर हाईटबद्दल म्हणजे हाईट जास्त होऊ शकते. तर तरी बी अंदाज म्हणजे काय बाबा ह्याच्याकडनं काय शेती काम म्हणा किंवा वळू काम काय काम म्हणजे भविष्यात काय होईल असं काय?
हे आमच्या वडीलधाऱ्या माणसापासून मी त्यांच्या अंदाजानुसार हे पालखीला सुद्धा चालणार सारखी ही बैल आहे. तेवढा हायटेड आणि लांबी रुंदीला हे उत सर्वोत्कृष्ट निघणारा हा खोंड आहे.
म्हणजे पालखीच्या मापाचा बैल होऊ शकतो बाबा.
हा पालखीचा मापाला हंड्रेड पर्सेंट तेवढा मापाचा मोठा बैल आहे.
हं, हं.
आता हे फक्त तुम्ही पाहू शकता, हे पाच महिन्याचा खोंड आहे. हे पाच महिन्याचं तुम्हाला कोणाला सुद्धा वाटणार आहे मी खोटं बोलत आहे.
हं, हं.
आणि ह्याच्या जन्माचे माझ्याकडे व्हिडिओ फोटोज आहेत, लो लोकेशन सकट डेटचे माझ्याकडे, ते सुद्धा मी तुम्हाला शेअर करू शकतो.
हं, हं, हं.
तर दादांना आपल्याला खूप सारी माहिती दिली आणि आपल्या दावणीचा एक जातीवंत खोंड तुम्ही दाखवला तर आणि गाय देखील दाखवली. गाय तुम्ही पाहुण्याकडनं घेतलेली म्हणलं, म्हणजे विकत वगैरे काय नाही असं काय?
हो हो पाहुणेकडनं दिले. काय नाही काय सहज असंच प्रेमाने दिलेलं गाय आहे आपल्याला ते.
प्रेमाने दिलेलं.
हा, ते वासरू होतं, छोटं वासरू, अडीच तीन महिन्याच होतं त्या टायमाला आणलंय आणि आम्हाला त्याला सुद्धा चांगलं सांभाळलंय आम्ही.
हां हां. हं.
आता ते आमची घरची लक्ष्मी आहे.
हां हां हां. तरी काय म्हणजे गायनं आत्तापर्यंत किती कमवून दिले किंवा काय असे एक सांगाल?
अं, एक बघा ना, मग आता प- पहिल्यांदा पासष्ट हजारला विकला, मग त्याला अंदाज आपल्याला कळाला नव्हता.
हं.
आता सेकंड टाइमला आपला दुसरा खोंड शंकर बेराजरने दिली, ते एक लाख पासष्ट हजारला दिलेले आहे. आता हे तिसरा खोंड आहे आपल्याकडे मर्सनाळ काम्याचा. तर आता बघायचं, ज्यांनी इच्छुक असेल तर चांगले पैसे ज्यांच्याकडनं जमल आता त्यांनी घ्यायची इच्छा आहे ते खिलार साम्राज्यावरून आम्हाला संपर्क करावे.
हं. चालते. धन्यवाद दादा, आपल्याला माहिती दिली आणि आपल्या दावणीचा एक जातीवंत खोंड दाखवला आणि खूपच सुंदर. मित्रांनो बघू शकता दादा करंट कसा आहे, <laughs> मस्त एकदम खोंड आहे, एकदम जातीवंत आणि पूर्ण पांढरा आणि फुल करंटचा, नाकाडी वगैरे मस्त आहे एकदम, पायाला वगैरे एकदम मजबूत आहे. जरा घाण झालं तुम्ही म्हणजे
आ, तुम्ही दादा यायचा मला फोन नाही केला, अर्जंट तुम्ही अचानक आले. मी गा खोंड आणि गाय धुतलेला नव्हता, धुतला अजून तर तुम्हाला अजून ह्याचे चांगले अं, बघायला चांगलं बघायला मिळालं असता.
म्हणजे अचानक तुम्ही.
हा, अचानक आले तुम्ही म्हणून हे असं झालं. हे
हां हां. तर धन्यवाद दादा, आम्हाला तुम्ही अशीच म्हणजे काय न करता किंवा आम्हाला काय म्हणजे पूर्वसूचना न दिवसा तुम्हाला आलो बरं का, त्याबद्दल माफ करा.
हा, बर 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 ठीक आहे, धन्यवाद.
आणि आपल्याला
मला का अं, आमचं यूट्यूब चॅनलला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. खिलार साम्राज्य वाढवू द्या. तुमचा प्रेम त्यांच्यावर असू द्या, त्यांचा त्यांच्याच बरोबर माझ्यावर तुमचा सुद्धा आशीर्वाद असू द्या. धन्यवाद.
गोमातेचा असो. जय गोमाता.
जय गोमाता.
नमस्कार.
नमस्कार.
चालते. अजून काय काय दादा तुम्ही आत्ता माहिती दिली, धन्यवाद म्हणलं. तर एक नंबर आणि फोन नंबर, आपलं जी काही नाव गाव आहे पूर्ण पत्ता सांगा आपल्याला.
हां, अं, माझं नाव आहे सुधीर का सुरेश कारभारी, अं, भंडारकवट्याचा रहिवासी आहे मी आणि तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा Solapur, near Lokmangal sugar factory जवळच आहे आपल्याला. आणि माझा नंबर आहे चौऱ्याण्णव वीस सातशे तीस दोनशे पन्नास.
चालते. धन्यवाद दादा, खोंडाबद्दल माहिती दिली की एक नंबर खोंड आहे तुमच्या दावणीचा. खरंच तुमचं महाराष्ट्र कर्नाटकात नाव करून जाईल तुमच्या दावणीतून.
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.